भारतात प्रत्येक फ्रेंड्स ग्रुपमध्ये सर्वात जास्त कॅन्सल झालेल्या ट्रिपचा प्लॅन कोणता असेल तर तो गोव्याचा. dil chahta hai पाहून तुम्ही मित्रांसोबत गोव्याचा प्लॅन बनवलाच असेल. गोवाची टूर सगळ्यांसाठीच खास असते. चलो goa चलते है असा मेसेज ग्रुपमध्ये पडतो, पण प्लॅन काही बनतच नाही. अशा टाईपचे कितीतरी मीम्स पण आपल्याला पाहायला मिळतात. तसं गोवा तीन गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. एक दारू, ती सुद्धा स्वस्त, दुसरं म्हणजे इथले बीच आणि तिसरं म्हणजे इथल्या पार्ट्या. बस संपला गोवा. आपल्या गोव्याची ओळख अजूनही या तीन गोष्टींपुरतीच सीमित आहे. पण जर मी म्हटलं की गोव्यात प्राचीन मंदिर आहेत, लेण्या आहेत, किल्ले आहेत, धबधबे आहेत, तर तुमचा विश्वास बसेल का? निश्चितच नाही बसणार, कारण गोव्याबद्दल आपण हे सगळं कधी ऐकलंच नाही. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक वेगळ्या गोव्याची सफर घडवणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. गोव्याची प्राचीन नावं गोमंतक, गोपकपट्टण, गोवाबुरी अशी अनेक आहेत. तसं गोव्याचं कनेक्शन अनेकदा पोर्तुगीजांशी लावलं जातं, पण त्यांच्याही पूर्वी गोव्याचा उल्लेख अनेक प्राचीन ग्रंथांमध्येही आलाय. गोव्यावर मौर्य, सातवाहन, क्षत्रप, भोज, चुटू, चालुक्य, कदंब, विजयनगर अशा अनेक साम्राज्यांनी राज्य केलंय. त्यामुळे गोवा जितका आधुनिक वाटतो तितका नसून तो बराच इतिहासात रमलेला आहे. गोव्यात एक प्रसिद्ध शिवमंदिर आहे ज्याचं नाव आहे तांबडी सुर्ला महादेव मंदिर. कदंबांनी तेराव्या शतकात उभारलेलं हे मंदिर गोव्याची खरी शान आहे. शिल्पकलेचा उत्तम नमुना आणि जंगलाच्या मध्यभागी असलेलं हे मंदिर सहसा गोव्याला आलेली मंडळी टाळतात. त्यामुळे गोव्याच्या भूमीवर असलेलं हे तांबडी सुर्ला मंदिर सगळ्यांनीच पाहायला हवं. याशिवाय श्री मंगेश मंदिर, शांतादुर्गा मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, नागेशी मंदिर, मारुती मंदिर, सप्तकोटेश्वर मंदिर, सोमेश्वर मंदिर, श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर अशी अनेक कलाकुसर असलेली मंदिरं आहेत जी कोणीही पाहत नाही. धार्मिक भाविकांसाठी ही मंदिरं म्हणजे प्रवासातलं खरं सोनं आहे. त्यामुळे गोव्याला गेलात तर ही सुंदर मंदिरं पाहूनच या. आता गोव्यात असलेल्या किल्ल्यांवर येऊया. आपण dil chahta hai मध्ये एक किल्ला पाहिलाय, तो म्हणजे चपोरा फोर्ट. मूवीमध्ये दाखवल्यामुळे त्याला बरीच प्रसिद्धी मिळाली, पण गोव्यात तब्बल सतरा किल्ले आहेत. विश्वास होत नाहीये तर नावं ऐका. Terekhol fort, Chapora fort, Corjuem fort, Reis Magos fort, Aguada fort, Sinquerim fort, Cabo de Rama fort, Rachol fort, Nanuch fort, Naroa fort, Mormugao fort, Anjediva fort, Betul fort, Alorna fort, Colvale fort, Mardangad आणि थिविम फोर्ट ही गोव्यामधल्या किल्ल्यांची यादी. आता इतके किल्ले कसे फिरायचे असं तुमच्या डोक्यात नक्कीच आलं असेल, पण एक गोवा डायरीची उत्तम आयटनरी बनवली की तुम्ही हे किल्ले नक्कीच फिरू शकता. यातील काही किल्ल्यांचं कनेक्शन पोर्तुगीज, इंग्रज, आदिलशाहीशी आहे, तर काही किल्ल्यांचं कनेक्शन मराठ्यांशी आहे. आदिलशहाने पंधराव्या शतकात बांधलेली एक सफा मस्जिद सुद्धा फोंडा येथे आहे आणि the basilca of Bom Jesus हे famous church तुम्हाला माहितीच असेल. गोव्यामध्ये जवळपास वीस म्युझियम्स आहेत. यामध्ये सर्वात जास्त प्रसिद्ध Goa state museum, big foot museum, Goa चित्र म्युझियम, नेव्हल एव्हिएशन म्युझियम हे आहेत. आता म्युझियम्समध्ये आवड असणारी मंडळी तर जाऊ शकता, पण न आवडणाऱ्या मंडळींनी रस्त्यात एखादं म्युझियम लागलं तर फेरफटका मारून यायला काहीच हरकत नाही.
गोवामधला dudh sagar waterfall तर फेमस टुरिस्ट स्पॉट आहे, पण dudh sagar व्यतिरिक्त इथे बरेच धबधबे आहेत जिथे मोजकीच लोक जातात. ते म्हणजे हरवालेम, तांबडी सुर्ला, चरवणे, हिवरेम, कुस्केम, बामनबुडो, सातरेम असे अनेक वॉटरफॉल आहेत जिथे निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही गेलंच पाहिजे. मंदिर, किल्ले, धबधबे झाले, आता थोडं लेण्यांवर येऊ. गोव्यात बऱ्याच लेण्या आहेत ज्याबद्दल कधी कोणीच बोलत नाही. यामध्ये खांडेपार लेणी, गोव्याची पांडव लेणी, अरवालेम लेणी, रिवोना लेणी, मंगेशी लेणी आणि लामगाव या ऐतिहासिक लेण्या आहेत. गोव्याला येणारे कित्येक पर्यटक इथे फिरकत सुद्धा नाहीत. त्यामुळे गोव्यात एंटरटेनमेंट सोबत इतिहास सुद्धा पाहायचा असेल तर या लेण्यांना नक्कीच भेट दिली पाहिजे. गोवा जितका निसर्ग संपन्न आहे तितकाच वाईल्ड लाईफने भरलेला आहे. इथे भगवान Mahavir wild life sanctuary, Cotigao wild life sanctuary, butterfly sanctuary अशा अनेक सँच्युरी आहेत जिथे तुम्ही प्राण्यांचं आणि पक्ष्यांचं जग अनुभवू शकता. इथे एक प्रसिद्ध घाट आहे जो महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तिन्ही राज्यांच्या बॉर्डरवर पडतो, तो म्हणजे चोरला घाट. या घाटावरून प्रवास करताना निसर्गाचा एक वेगळाच अनुभव घेता येतो. बीचबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार नाही, कारण सहसा पर्यटक बीच आणि समुद्राचाच आनंद घ्यायला गोव्याला जात असतात. गोव्यात तसे पन्नासच्या वर बीच आहेत, पण गोव्यात येणारे पर्यटक जातात बागा, अंजुना, कळंगुटे किंवा कंडोलिमला. त्यामुळे मोजके बीच फिरूनही गोवा एक्सप्लोअर करण्याचं अनेकांचं राहूनच जातं. हे सगळं सांगण्याचं तात्पर्य हेच होतं की गोवा फुल ऑन आपली संस्कृती जपत पर्यटनाने भरलेला आहे आणि तो केवळ दारू, बीच आणि पार्ट्यांपुरता नाही. आजच एकोणावीस डिसेंबर म्हणजे गोवा मुक्ती दिन. त्यामुळे आजच्या या खास दिवशी एकच ठरवा की पुढच्या वेळी गोवाला जाऊ तर थोडा वेगळ्या दृष्टिकोनातून आपल्या या गोमंतकाला म्हणजे गोव्याला पाहू. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.